नमस्कार मित्रांनो, मी आता चाललो आहे शेतावरती आणि असं आम्ही संध्याकाळी फिरायला येतो. तर तुम्ही पाहू शकता, आता हा बघा, असा मित्र माझ्यासोबत येतोय, छोटा मित्र आहे माझा. तर आम्ही चाललो आता शेतावरती. अशा प्रकारे मी पुढे दाखवतो तुम्हाला कसं काय. पाहू शकता, आम्ही चाललो शेतावरती आणि हिरवीगार झालेली अशी शेतं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि मस्त वाटतंय आपल्या इकडे येऊन. ह्या अशा मित्राला रोज मी रोज घेऊन जातो. तुम्ही पाहू शकता मित्र, हा छोटा मित्र आपला. तर मित्रांनो, आम्ही इथे असे पर्यावरती आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, आमच्याकडे छोटा पर्या आहे हा. इथे उपलडीचे पाणी आहे. पाहू शकता शेती शेती अशी हिरवीगार झाली, तुम्ही पाहू शकता. हे बघा, आणि असं निसर्गरम्य शांत वातावरण आहे, कसली दगदग नाही आणि जीवाला शांतपणे मोकळी किती भेटते. आम्ही असं रोज फिरायला येतो, मस्त वाटतं या शांततेत. तुम्ही पण एकदा अनुभव घ्यायला नक्की या. तुम्ही पाहू शकता, हे बघा, अशी पाण्याने भरलेली विहीर आहे. आणि असं सुंदर असं वातावरण मस्त, मला रोज आवडतं फिरायला असं आणि मी रोज असा फिरायला येतो. मस्त. मित्रांनो, मला अशी हिरवीगार शेती बघायला खूप आवडतं आणि हिरवं रान आणि तुम्ही बघू शकता असं आम्ही असं रोज फिरतो इकडे तिकडून, रोज एन्जॉय करायचं असतं. आम्ही ते एन्जॉय करतो गावाला.